आमटी करा, सुकड करा, फ्राय करा लागे यम यम. आमटी करा, सुकड करा, फ्राय करा लागे यम यम. चला चला बाजारात जाऊया, आज रविवार मच्छी घेऊया. चिकन मटन आता बस झालं, आज रविवार मच्छी घेऊया. त्या सुरमईचे दाम बाई भिडले गगनाला, हे बांगडे पण नाही आता परवडे आम्हाला. अहो मावशी, टोपलीत शोधा सस्ती मच्छी, मला थोडीशी चाखू द्या सस्ती मच्छी.
Sasti Macchi. Sasti Macchi.
माझ्याकडे नाही पैसे, खाऊ कसा महाग मासे. पापलेट, बोंबील, झिंगा, खेकडे, मला द्या हो दोन तरी तुकडे.
Sasti Macchi. Sasti Macchi. Sasti Macchi. Sasti Macchi.
हे मावशे, सस्ती मच्छी दे ना. मच्छी खूप महाग झाली आहे. तुम्हाला पण ताजी आणि सस्ती मच्छी पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचा घंटा वाजवा. आणि हो, आमची वेब सिरीज फिरंगी कट्टा येते आहे लवकरच, बघायला विसरू नका.